नमस्ते मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आज मी तुमच्यासाठी एक नवीन कविता घेऊन आली आहे, जिचं शीर्षक आहे ओझे. तर कविता सुरू करण्याअगोदर थोडं सविस्तर. दैनंदिन आयुष्यामध्ये आपल्याला प्रत्येकाला एक प्रकारचा ताण जाणवतो. म्हणून आपण म्हणू शकतो की सध्या स्ट्रेस हा एक मोठा फॅक्टर आहे. तर आपण असं म्हणू शकतो की शरीरावर ओझं आणि मनावर ताण, तर ह्या गोष्टी तर सर्रास चालू आहेत आणि कुठं ना कुठला बारीक मोठा ताण हा घेऊनच आपण आयुष्य जगत चाललो आहे. त्यामुळे त्याला अनुसरून छोटीशी कविता करण्याचा मी प्रयत्न केला आहे. तर आपण जास्त वेळ न घालवता कवितेला सुरुवात करूया. इथे एक ओझं जे आहे, हे ओझं आपल्याला सांगतं आहे, म्हणजे माणसाला सांगतं आहे, त्याच्या भाषेमध्ये एक संवाद आहे, तो आपण या कवितेच्या माध्यमातून पाहणार आहोत. का रे मला सतत तू बाळगून असतोस, का रे मला तू सतत बाळगून असतोस. मला म्हणजे ओझे. का रे मला सतत तू बाळगून असतोस, आज उतरेन उद्या उतरेन या आशेवर जीवन जगतोस. तुला काय वाटलं पैसा आल्यावर तू सुखानं जगशील? तुला काय वाटलं पैसा आल्यावर तू सुखानं जगशील? अरे कष्टाची सवय मोडली तर शरीर गंजून जाईल. संतुलित आहार खायचा सोडून जंक फूड कसला खातोस? संतुलित आहार खायचा सोडून जंक फूड कसला खातोस? BP sugar झाल्यावर मग रोजच औषध घ्यावं लागतंय. परीक्षा जवळ आली की पुस्तक उघडायला सुचतं. परीक्षा जवळ आली की पुस्तक उघडायला सुचतं. परीक्षेत नापास झाल्यावर गळ्याला फास लावतोस. पोरीच्या लग्नाची चिंता करून लग्नाचा तिढा सुटणार आहे का? पोरीच्या लग्नाची चिंता करून लग्नाचा तिढा सुटणार आहे का? कुणाच्याही पदरात टाकून तिला ती सुखी राहणार आहे का? याला काय वाटेल त्याला काय वाटेल याचा विचार तूच का करतोस? याला काय वाटेल त्याला काय वाटेल याचा विचार तूच का करतोस? माणुसकी नसणाऱ्यांना माणुसकी का दाखवतोस? कर्तृत्वाचं शिखर गाठल्यास यशाच्या धुंदीत राहू नकोस. कर्तृत्वाचं शिखर गाठल्यास यशाच्या धुंदीत राहू नकोस. शेवटी पुन्हा जमिनीवरच यायचंय हे सत्य नाकारू नकोस. दुःखाची भीती का बाळगतोस? दुःखाची भीती का बाळगतोस? देवादिकांनाही ते चुकले नाही. दुःखाची भीती का बाळगतोस? देवादिकांनाही ते चुकले नाही. तू तर साधा माणूस आहेस. सुख जवा पाडे दुःख पर्वता एवढे हे ध्यानी ठेव. आधीच ओझे बाळगून जीव अर्धमेला झालाय. आधीच ओझे बाळगून जीव अर्धमेला झालाय. असह्य ओझ्याने तुझा ताटकणा वाकून गेलाय.
तुझ्या ओझे बाळगण्याने एक दिवस तू संपून जाशील. तुझ्या ओझे बाळगण्याने एक दिवस तू संपून जाशील. तुझ्या नसण्याने कुणाचे काहीही अडत नाही. पृथ्वी गोल फिरत राहील आणि लोकांचे जगणे चालूच राहील. आता एक निश्चय कर, आता एक निश्चय कर, असं ओझं सांगतोय त्या माणसाला की आता एक निश्चय कर, कणा ताठ ठेवूनच जगायचं. आता एक निश्चय कर, कणा ताठ ठेवूनच जगायचं. काही झालं तरी आयुष्य ओझं घेऊन नाही जगायचं. आता एक निश्चय कर, कणा ताठ ठेवूनच जगायचं. काही झालं तरी आयुष्य ओझं घेऊन नाही जगायचं. आयुष्य सुंदर आहे, ते आनंदाने जगायचं, ते हसत खेळत फुलवायचं, ते हसत खेळतच जगायचं. तर अशी कविता होती ओझे यावर एक छोटासा प्रयत्न मी केला. यामध्ये आपण आज आणखी काही ओझे ॲड करू शकतो, जसं नात्यांचं ओझं आहे किंवा अपयशाचं ओझं, असे बरेच काही ओझे आहेत. पण कुठेतरी कविता छोटीशी आवर्ती घेतली, नाहीतर खूपच मोठी होत होती. असो, तर आज आपण इथेच थांबू. पुन्हा उद्या भेटूया नवीन कवितेसोबत. तर ज्या लोकांनी Swati's मराठी कवितेला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना विनंती आहे की प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर आपण पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत. तोवर सर्वांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद.